आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर Nashik च्या तपोवनात साधुग्राम उभारला जाणार आहे आणि या साधुग्राम उभारण्यासाठी शेकडो ते हजारो वृक्षांची कत्तल केली जाणार असल्याचा आरोप पर्यावरण प्रेमींकडून केला जातोय. आपण आता ज्या ठिकाणी उभा आहोत याच ठिकाणी बारा वर्षापूर्वी कुंभमेळा भरलेला होता आणि इथली झाडं आता जी बारा वर्षामध्ये उगली आहे असं महापालिका प्रशासनाचं म्हणणं आहे. या सर्व झाडांवर कुऱ्हाड चालवली जाणार आहे. आज या संदर्भात ज्या ज्या हरकती आलेल्या होत्या त्या हरकतींवर सुनावणी होणार आहे. साधारणतः नऊशेहून अधिक हरकती प्राप्त झालेल्या आहेत आणि माझ्यासोबत जे पर्यावरणप्रेमी आहेत याच सर्वांनी या हरकती घेतलेल्या आहेत आणि थोड्याच वेळात याच्यावर सुनावणी होणार आहे. सुनावणीच्या आधी हे सर्वजण पुन्हा एकदा Nashik च्या साधुग्राम परिसरातल्या वृक्षाच्या ठिकाणी एकवटलेले आहेत. आपण इथे जमलेला आहात, थोड्याच वेळात सुनावणी सुरू होते.
हो, सुनावणी सुरू होते. एक तर मला ते प्रश्न पडला आहे का त्यांनी आधी असे हात वरती केले की आम्ही नुसते काउंटिंग करतोय, तर काउंटिंग करतोय तर सुनावणी कसली आहे? पण त्या नियमाप्रमाणे त्यांनी जे नोटिसा लावल्या होत्या, आम्ही हरकती घेतलेल्या आहेत, त्यासाठी आज त्यांनी आम्हाला बोलवलेलं आहे. तर त्याच्या त्यावर आम्ही बरेच प्रश्न त्यांना विचारणार आहोत. एकाही झाडाला आम्ही इथे हात लावू देणार नाही. आमचं एक म्हणणं असं आहे की पूर्ण Nashik हे पवित्र आहे. तुमचा हा अट्टाहास का आहे का तुम्हाला इथंच करायला पाहिजे? Nashik हे एकमेव शहर असं आहे का जिथला कुंभमेळा हा Nashik च्या मध्ये घडला जातो, बाकी कुठेही नाही आहे असं. तर मग असं असताना त्यांना तुम्ही दुसरे मापक, दुसरे मानकं लावा ना. तुम्ही जे ते तुम्ही म्हणता हे झाडं तोडून आम्ही ते दुसरीकडे लावणार आहोत का हे करणार, यावर तर आमचा अजिबात विश्वास नाही आहे. ॲज अ नाशिककर म्हणून पंधरा वर्षापासून आम्ही पाहतोय यांच्या ह्या सगळ्या. तर माझं असं म्हणणं आहे, तुम्हाला साधुग्राम बसवायचं आहे ना, एक तर झाडं ठेवून तुम्ही कुठल्याही टेक्निक पद्धतीने राहुट्या करून तुम्ही याच्यावर करू शकता, याला कुठलाही हे करता. किंवा जर तुम्ही आम्हाला म्हणता की तुम्ही झाडं आम्ही दुसरीकडे लावणार आहोत, तिथे तुम्ही साधुग्राम वसवा, साधूंना कुठलीही तकलीफ नाही आहे.
आज काय भूमिका मांडणार?
पहिली गोष्ट म्हणजे हा विचारच चुकीचा आहे. सरकारपुढे खूप पर्याय आहे आणि असं असताना हुकुमशाही पद्धतीनं हट्टा असानं Tapovan उद्ध्वस्त करायचं हा जो कार्यक्रम सरकारनी कोणत्यालाही कोणत्याही नागरिकाला कोणत्याही नाशिककरांना विश्वासात न घेता अधिकारी, बिल्डर आणि जे कोणी मलिदा गँगमधले आहेत त्यांना घेऊन जर परस्पर या निर्णय नाशिककरांवर लादत असतील तर नाही चालणार. हे वन उद्ध्वस्त होऊ देणार नाही. या तपोवनाचा वाळवंट करण्याचा जो निर्धार हुकुमशाही पद्धतीनं जनतेवर रेटतायत तो आम्हाला मुळीच मान्य नाही. हे दंडकारण्यच राहील, हे गुलशनाबादच राहील, हे Tapovan च राहील. इथे रामाच्या श्रद्धेला आस्थेला तडा जाऊ देणार नाही, कारण हा नाशिककर राम भक्त आहे.
तपोवनाची ओळखच पुसली जाते असा आरोप होतोय.
शंभर टक्के तपोवनामध्ये वन हे नाव आहे आणि हजारो काळापासून हे नाव दिलेलं आहे वन. ह्या वनाचा जर तुम्हाला घात करायचा असेल तर त्या पालकमंत्र्याला कुंभमेळ्याला माझं माझं सांगणं आहे, तू कुऱ्हाड घेऊन ये, आम्ही नाशिककर दांडा घेऊन येतो.
पर्याय काय आता? आपण म्हणतोय की झाडं तोडायची नाही, प्रशासनाचं म्हणणं आहे इथेच साधूंची व्यवस्था करणार आहे, पर्याय काय?
पर्याय खूप आहे, त्याचा सर्व जागा आणि महानगरपालिका सरकार कोणतीही जागा आरक्षित करू शकते, ही त्यांना अधिकार आहेत. परंतु हा जो अट्टहास आहे की Nashik चं त्यांना जळगाव करायचं आहे का, हा खरा प्रश्न पडला आहे. Nashik चं तापमान Nashik सारखं राहू द्या, जळगावचं करू नका आणि हुकुमशाही पद्धतीने वागू नका. सुनावणीची तारीख शिल्लक असताना त्याच्या आधीच तुम्ही निर्णय देतात, ही हुकुमशाही प्रवृत्ती आहे आणि ही लादण्याचा प्रयत्न हे करू नका. तुम्ही संकटमोचक राजकीय क्षेत्रातली जरूर असाल, तुम्ही पर्यावरणाचे सुद्धा संकटमोचक व्हावे ही आमची अपेक्षा आहे.
आज मुख्यमंत्री Nashik मध्ये आहेत, काय आपली मागणी असणार आहे?
आमची तर कुंभमेळा मंत्र्यांना त्यांनी सावध केलं पाहिजे, त्यांना सूचना दिल्या पाहिजे, तपोवनातल्या एकाही झाडाची कत्तल होऊ नये याकरता. अहो, हा भारत मंडपचा जो काय घात घालून ठेवला आहे साधुग्रामच्या नावाखाली, आता यांच्या डोक्यात जो बिझनेस आहे कुंभमेळ्यानंतरचा हा सर्वात मोठा आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये जाऊन आता प्रचार सभा मुख्यमंत्री साहेब घेतील आणि त्यांनी परत कुंभमेळ्याचे विषय जेव्हा चर्चेला येतील त्यावेळेला जाणीवपूर्वक या तपोवनातील सतराशे अठराशे झाडांचाच विषय निर्माण केला जाईल. आणि इथं आपण जर बघितलं, अहो महाजन साहेब, इथं केळीच्या बागा नव्हत्या, इथं पेरूच्या बागा होत्या. आम्हाला सांगायचं आहे की इथं Nashik करांचा Nashik करांना विचारात घेऊनच आपण कार्यवाहीला गेलो पाहिजे आणि इथल्या झाडांची कत्तल होता कामा नये हे आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो.
आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis Nashik जिल्ह्यामध्ये आहेत, उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे देखील Nashik मध्ये आहे आणि त्याच वेळेस एका बाजूला प्रचाराच्या सभा होणार आहेत, दुसऱ्या बाजूला साधुग्राममधली जी झाडं कापण्याचा निर्धार महापालिका प्रशासनाने केलेला आहे त्यावर हरकती ज्या घेण्यात आल्या त्यावर सुनावणी देखील होणार आहे. त्यामुळे आजचा दिवस Nashik करांसाठी, पर्यावरण प्रेमींसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. कॅमेरामन मयूर बारगजेसह मुकुल कुलकर्णी, ABP माझा, Nashik.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.